गर्द हिरवळीत आणि फुलपाखरांच्या सान्निध्यात राहण्याचा विशेष अनुभव देणारा, नावाप्रमाणे वनाच्या कुशीत लपलेला हा Vanoshi फॉरेस्ट होमस्टे. सिंधुदुर्गात राहणाऱ्या प्रवीण देसाई यांना रानगव्यामुळे भात शेतीचं नुकसान सहन करावं लागलं. पण नैसर्गिक अधिवासात राहताना येणाऱ्या या वन्यजीवांना धक्का न पोहोचवता काहीतरी करावं म्हणून त्यांनी दोन हजार पंधरामध्ये रॉयल बटरफ्लाय गार्डन या नावाने फुलपाखरांची बाग बनवली. त्यासाठी विशेष जातीच्या फुलपाखरांना पोषक अशी झाडं लावून त्या बागेची अभ्यासपूर्वक देखभाल केली. फुलपाखरांच्या अभ्यासासाठी इथे येणाऱ्या लोकांची राहण्याची सोय ते आपल्या घरातच करत असत. पण वाढता प्रतिसाद लक्षात घेत दोन हजार अठरामध्ये त्यांनी स्थानिक लोकांच्या मदतीने दोन कॉटेजेस बांधली आणि जंगलाचा सुंदर अनुभव देणारा हा फॉरेस्ट होमस्टे बनवला. शेती आणि जंगलाचा अनुभव नसूनही पुस्तकं वाचून, गावकऱ्यांसोबत बोलून, जाणकारांचा सल्ला घेऊन त्यांनी आपला प्रवास सुरू ठेवला. होमस्टेच्या परिसरात प्राणी पक्ष्यांना उपयोगी अशा झाडांचं जंगल त्यांनी संवर्धित केलं. पाहुण्यांना जवळून जंगल अनुभवता यावं यासाठी त्यांनी काचेचं कॉटेज देखील बांधलं आहे. आज या फॉरेस्ट होमस्टेच्या परिसरात एकशे वीसहून जास्त विविध पक्षी आणि चाळीस फुलपाखरांच्या प्रजाती बघायला मिळतात. सोबतच कोकणी जीवनशैलीचा अनुभव देण्यासाठी गावकऱ्यांच्या घरी जाऊन त्यांच्यासोबत अस्सल कोकणी जेवणाचा आनंदही घेता येतो. वन्यजीवांच्या परिसंस्थेला धक्का न लावता अर्थार्जन करण्याचा प्रवीण यांचा हा प्रयत्न खरोखरीच वाखाणण्याजोगा आहे. तुम्हालाही जर इथे यायचे असेल तर तुम्ही या वेबसाईटला भेट देऊ शकता आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी नक्की फॉलो करा the better India मराठीला.